जय भीम, जय संविधान मित्रांनो. आता येत्या पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान सन्मान सभा जी छत्रपती शिवाजी महाराज पार्क म्हणजे शिवाजी पार्कमध्ये प्रकाश आंबेडकर उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी ठेवलेले आहे. मी कोणत्याही राजकीय पक्षाचा नाही, पण त्यांनी संविधान सभा ठेवलेली आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगायला आलो आहे की तुम्ही येत्या पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान सन्मान सभा या सभेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा आपल्या संविधानासाठी. ते राजकीय पक्षाचं मला काही देणं घेणं नाही, तुम्ही राजकीय पक्षामुळे या किंवा नका येऊ ते तुमचा प्रश्न राहिला, पण संविधानामुळं तुम्ही नक्की या, कारण संविधान
पंचवीस नोव्हेंबरला संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी अत्यंत महत्त्वाचं भाषण केलं. हे अत्यंत देशाच्या आणि मानवतेच्या उपयोगाचं आहे. हा दिवस साजरा झाला पाहिजे यासाठी वंचित बहुजन आघाडीने पंचवीस नोव्हेंबरला मुंबई शिवाजी पार्क या ठिकाणी संविधान के सन्मान में जाहीर सभा आयोजित केलेली आहे. मी तमाम मानवतावादी देशप्रेमी जनतेस आवाहन करतो की आपण पंचवीस नोव्हेंबरला मुंबईत शिवाजी पार्कच्या सभेला उपस्थित राहा. जय भीम.
तुम्ही ज्या हक्क अधिकार घेता तेही तुमच्या अबाधित राहतील. ती संख्या बघून तर नक्की तुम्ही तुमच्या फॅमिलीसह त्या संविधान सभेला उपस्थित राहाल एवढीच मी सांगू इच्छितो. कारण त्या संविधानाने एवढं काही दिलं आहे ते अजून तुमच्या आईवडिलांनी देखील नसून दिलं. बाबासाहेबांनी प्रत्येक जाती धर्मासाठी त्या भारतीय संविधानामध्ये हक्क अधिकार सगळ्यांना दिलेला आहे. मग तो कोणत्याही जाती जातीचा असो, ब्राह्मण असो, वैश्य असो, शूद्र असो, क्षत्रिय असो की कोणीही असो, प्रत्येकाला एका चौकटीत आणून बसवले बाबासाहेबांनी. असं नाही की तो ब्राह्मण आहे त्याला जास्त अधिकार, तो क्षत्रिय आहे त्याला थोडा जास्त अधिकार, तो वैश्य आहे त्याला थोडा जास्त अधिकार आणि जो शूद्र आहे त्याला एकदम खालचा अधिकार, असा अजिबात कोणाला ठेवलं नाही. सगळ्यांना समान अधिकार दिले. परत जे वोटिंग मतदान करून आपण राजाला निवडून आणतो, पहिला राजा हा राजाच्या घराण्यातून निवडून यायचा, पण आता राजा हा मतपेटीतून निवडून येतो. मतदान पेटीतून आपण राजाला निवडून देतो. ते राजा निवडून निवडण्याचे अधिकार, सगळ्यात मौल्यवान अधिकार तो तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये दिला आहे. ते संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी तुम्ही एकत्र या. येत्या पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाश आंबेडकर यांनी ही सभा आयोजित केलेली आहे. ती कोणत्याही राजकीय पक्षाची सभा नाही, ती फक्त आणि फक्त संविधान सन्मान सभा आहे. तर त्या सभेला तुम्ही तुमच्या परिवारासह जास्तीत सं जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहाल हीच मी तुमच्यासमोर अपेक्षा ठेवतो आणि विनवणी करतो की तुम्ही त्या सभेला या. कारण ही दोन ही सभा झाली होती दोन हजार तेवीसला, नंतर आता ही सभा दोन हजार पंचवीसला होत आहे. चोवीसला काय झाले काय माहीत नाही, काय अडचणी असेल, काय कारण असेल, पण त्यांनी दोन हजार पंचवीसला ही सभा ठेवलेली आहे, संविधान सन्मान सभा येत्या पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे सव्वीस नोव्हेंबरला हा संविधान दिवस आहे, म्हणून त्याच्या आधीच ही संविधान सभा तुमच्यासाठी, आमच्यासाठी, आपल्या हक्क अधिकारासाठी आयोजित केलेली आहे. तर तुम्ही त्या सभेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहाल हीच मी विनवणी करतो, अपेक्षा करतो आणि विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या त्या सभेला साय सायंकाळी पाच ते सहा वाजता. तर स्थळ छत्रपती शिवाजी महाराज पार्क म्हणजे शिवाजी पार्क, दादर येथे. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. जय भीम, जय संविधान, जय भारत. चला बाय.